नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ आपण अशा विद्यार्थ्यांसाठी बनवत आहोत जे विद्यार्थी दोन हजार चोवीससाठी बी एस सी नर्सिंगची तयारी करत आहेत. अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण बी एस सी नर्सिंगचा सिलेबस काय होता, मागच्या वर्षीचे राऊंड कशा प्रकारे झालेत, महाराष्ट्रामध्ये बी एस सी नर्सिंगचे किती कॉलेजेस विद्यार्थ्यांना ॲडमिशनसाठी उपलब्ध आहेत, त्याचबरोबर बी एस सी नर्सिंगची जी काही ॲडमिशन प्रक्रिया आहे ती कशा प्रकारे होते आणि Exam pattern B S C नर्सिंगचा कशा प्रकारे आहे, कोणत्या विषयाचे किती प्रश्न त्यामध्ये इन्क्लूड आहेत आणि कशा प्रकारचा Exam pattern B S C नर्सिंगचा C E T सेलचा असणार आहे, त्याविषयी आपण डिटेल डिस्कशन आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओचा विषय आहे B S C nursing C E T दोन हजार चोवीस. त्याचबरोबर आपण दोन हजार तेवीस बी एस सी नर्सिंगची जी काही प्रवेश प्रक्रिया झालेली होती त्याची समरी आपण थोडक्यामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण बी एस सी नर्सिंगचा जेव्हा विचार करतो तर महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकवीसपर्यंत महाराष्ट्रातील जे काही सी ई टी सेलच्या अंडर असणारे किंवा सी ई टी सेल ज्यांच्या सीट भरते तेथील गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट किंवा ज्याला आपण प्रायव्हेट कॉलेज म्हणतो त्याच्या सीट या नीटच्या बेसिसवर भराय भरल्या जायच्या. पूर्णतः नीट एक्झामच्या बेसिसवर महाराष्ट्रातील बी एस सी नर्सिंगच्या सीट त्या ठिकाणी भरल्या जायच्या. परंतु दोन हजार बावीसला काही राऊंड नीटच्या बेसिसवर भरण्यात आलेले होते. म्हणजे बी एस सी नर्सिंगची दोन हजार बावीसची ॲडमिशन प्रक्रिया चालू होती आणि काही राऊंड झाल्यानंतर कोर्टाचा एक निर्णय आला आणि त्याच्यानंतर बी एस सी नर्सिंगचे पुढचे जे काही प्रवेश आहेत ते बारावीच्या मार्क्सवर विद्यार्थ्यांचे झालेले होते. परंतु दोन हजार तेवीसला महाराष्ट्र सी ई टी सेलनी असं ठरवलं की बी एस सी नर्सिंगसाठी एक separate C E T exam महाराष्ट्रामध्ये कंडक्ट केली जाईल आणि त्यामार्फत बी एस सी नर्सिंगचे ॲडमिशन पुढं होतील. तर बी एस सी नर्सिंगची सी ई टी जी आहे महाराष्ट्रामध्ये दोन हजार तेवीसपासून म्हणजे आत्ता जे काही चालू अकॅडमिक वर्ष आहे त्या अकॅडमिक वर्षापासून महाराष्ट्रातील सगळ्या विद्यार्थ्यांना बी एस सी नर्सिंगचे जे काही ॲडमिशन झालेले आहेत ते बी एस सी नर्सिंगचे ॲडमिशन महाराष्ट्र सी ई टी सेलनी घेण्यात आलेल्या सी ई टी सेलच्या एक्झामच्या बेसिसवर झालेले आहेत. आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर बी एस सी नर्सिंगसाठी महाराष्ट्रामध्ये सी ई टी सेलचं इन्फॉर्मेशन ब्रोशर जे काही होतं दोन हजार तेवीसचं, त्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमधील माहितीनुसार महाराष्ट्रामध्ये सहा गव्हर्नमेंट बी एस सी नर्सिंगचे कॉलेजेस आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपण त्याविषयीसुद्धा डिटेल व्हिडिओ आपण या चॅनलवरून घेणार आहोत. त्यामुळं जे विद्यार्थी बी एस सी नर्सिंगची तयारी करत आहेत अशा विद्यार्थ्यांनी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट बी एम एस कॉलेजचा ज बी बी एस सी नर्सिंग कॉलेजचा जर आपण विचार केला तर एकशे तीस plus B S C nursing colleges महाराष्ट्रामध्ये आहेत. एकशे तीसच्या वर B S C nursing college विद्यार्थ्यांना ॲडमिशनसाठी उपलब्ध आहेत. याही वर्षी तीन ते चार नवीन B S C nursing colleges आलेले होते, त्याची माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर दोन हजार तेवीस बी एस सी नर्सिंगच्या सिलेबसबद्दल आपण बोलूयात. दोन हजार तेवीसलाच महाराष्ट्रामध्ये बी एस सी नर्सिंगच्या ॲडमिशनसाठी separate C E T exam घेण्यात आलेली होती आणि विद्यार्थ्यांसमोर खूप कमी टाईम होता. अगदी एक दीड महिन्याआधी सी ई टी सेलनी डिक्लेअर केलेलं होतं की बी एस सी नर्सिंगसाठी सेपरेट सी ई टी घेतली जाईल. म्हणजेच विद्यार्थ्यांचे नीटचे एक्झाम झालेले होते, विद्यार्थी फॉर्म भरायच्या तयारीला होते, त्यावेळेसच सी ई टी सेलनी नोटीस काढून बी एस सी नर्सिंगसाठीची वेगळी सी ई टी डिक्लेअर केलेली होती. त्यामुळं विद्यार्थ्यांपुढं अभ्यासासाठी खूप कमी वेळ होता आणि सी ई टी सेलनी त्याच नोटीसमध्ये विद्यार्थ्यांना सिलेबससुद्धा दिलेला होता. यावर्षी B S C nursing C E टीचा जो काही सिलेबस आहे तो कशा प्रकारे असणार आहे याविषयी विस्तृत माहिती सी ई टी सेल कदाचित आपल्या वेबसाईटवर देऊ शकते. यावर्षी बी एस सी नर्सिंगची जी काही सी ई टी होणार आहे त्याची तारीख सी ई टी सेलनी आपल्या वेबसाईटवर डिक्लेअर केलेली आहे. सात पाच दोन हजार तेवीस रोजी ही सी ई टी एक्झाम होणार आहे. जर आपण दोन हजार तेवीसचा सिलेबस कन्सिडर केला तर बी एस सी नर्सिंगची ही जी काही एक्झाम आहे दोन हजार तेवीसची ही पेन पेपर मोडवर न होता ऑनलाईन पद्धतीने विद्यार्थ्यांची झालेली होती. त्याच्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि नर्सिंग ॲप्टिट्यूड या विषयाचा समावेश त्याच्यामध्ये केलेला होता. तर फिजिक्सचे वीस प्रश्न वीस मार्कासाठी, केमिस्ट्रीचे वीस प्रश्न वीस मार्कासाठी, बायोलॉजीचे वीस प्रश्न वीस मार्कासाठी, इंग्लिशचे वीस प्रश्न वीस मार्कासाठी आणि नर्सिंग ॲप्टिट्यूडचे वीस प्रश्न वीस मार्कासाठी, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला एक मार्क्स. निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम यावर्षीच्या बी एस सी नर्सिंगची जी काही सी ई टी झालेली होती त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंगचा कुठलीही पद्धत सी ई टी सेलनी ठेवलेली नव्हती. प्रत्येक प्रश्नाला एक मार्क आणि निगेटिव्ह मार्किंग नव्हती. उत्तर चुकलं तरी तुम्हाला त्याचा इफेक्ट तुमच्या रिझल्टवर पडणारा नव्हता, तुमचे मार्क्स कमी झाले असते, परंतु negative marking system C E T सेलनी याच्यामध्ये ठेवलेली नव्हती. प्रत्येक प्रश्नाला एक मार्क्स अशा प्रकारचा सिलेबस त्यांनी दिलेला होता. आणि ही जी काही बी एस सी नर्सिंगची सी ई टी झालेली होती ही महाराष्ट्र स्टेट बोर्डचा जो काही सिलेबस आहे आणि त्यातल्या त्यात एन सी आर टीचा जो काही पार्ट आहे त्या बेसिसवर अगदी सिम्पल लेवलला ही सी ई टी झालेली होती. कारण पहिल्यांदाच अशा प्रकारची बी एस सी नर्सिंगसाठी सी ई टी दोन हजार तेवीसला महाराष्ट्र शासनाने घेतलेली होती आणि ही पहिली सी ई टी असल्यामुळं आणि विद्यार्थ्यांपुढे वेळ कमी असल्यामुळे पेपरचा टफनेस लेवल विद्यार्थ्यांना तेवढा जास्त वाटला नव्हता. बऱ्याचशा विद्यार्थ्यांशी चर्चा केल्यानंतर असं समजलं होतं की बी एस सी नर्सिंगचा यावर्षीचा पेपर थोडासा इझी होता, कारण विद्यार्थ्यांच्या हातामध्ये अभ्यासाला वेळ नव्हता. नर्सिंग ॲप्टिट्यूड हा एक नवीन पॉईंट त्याच्यामध्ये त्यांनी ॲड केलेला होता. याच्यामध्ये विद्यार्थ्यांचे स्किल्स त्या ठिकाणी चेक केलेले होते. नर्सिंग ॲप्टिट्यूड हा विषय नेमका काय आहे हे सुद्धा आपण येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये बी एस सी नर्सिंगच्या एक्झाम येण्याच्या अगोदर आपण एखाद्या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करूया.
परंतु या व्हिडिओमध्ये आपण ओव्हरऑल ओव्हरलुकिंग केलेलं आहे की सिलेबस कशा प्रकारे आहे आणि मार्क्स कशा प्रकारचे आहेत त्या ठिकाणी दिले गेलेले. कदाचित या पॅटर्नमध्ये यावर्षी थोडाफार चेंज होऊ शकतो, ते आपल्याला नोटीस आल्यानंतरच कळू शकतं की C E T cell B S C नर्सिंगची जी काही एक्झाम आहे त्याचा एक्झाम पॅटर्न यावर्षी नव्याने नवीन ठेवतं का दोन हजार तेवीसला जी सी ई टी झालेली आहे त्याच बेसिसवर ह्याही वर्षीची सी ई टी कंडक्ट केली जाईल. आता मागच्या वर्षीचा जर विचार केला तर जवळपास महाराष्ट्रभरातून अकरा हजार एकशे सत्तर विद्यार्थ्यांनी बी एस सी नर्सिंगची सी ई टी दिलेली होती. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना या सी ई टीबद्दल माहिती नव्हती, कारण खूप शॉर्ट टाईम पिरियडमध्ये सी ई टी सेलनी नोटीस काढलेली होती. बऱ्याचशा विद्यार्थ्यांपर्यंत त्याची माहितीसुद्धा पोहोचलेली नव्हती. यावेळेस मात्र सी ई टी सेलनी बी एस सी नर्सिंगची जी काही डेट आहे ती खूप अगोदर डिक्लेअर केलेली आहे. कदाचित यावर्षी B S C nursing C E T देणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या महाराष्ट्रभरातून वाढू शकते. आता मागच्या वर्षी जवळपास अकरा हजार एकशे सत्तर विद्यार्थ्यांनी बी एस सी नर्सिंगच्या सी ई टी एक्झामला बसलेले होते आणि त्यांनी बी एस सी नर्सिंगच्या ॲडमिशन प्रक्रियेसाठी रजिस्ट्रेशन केलेलं होतं. तर याही वर्षी काही नव्याने दोन चार कॉलेज बी एस सी नर्सिंगचे ॲड झालेले आहेत. तर नव्याने ॲड झालेले कॉलेज, त्याचबरोबर महाराष्ट्रातील B S C nursing government college, त्याचबरोबर प्रायव्हेट कॉलेज याच्याविषयी सीट किती आहेत, कॅटेगरी वाईज सीट किती आहेत, किती मार्कला कोणता विद्यार्थी लागला याच्याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण येणाऱ्या काही काळामध्ये आपल्या बी एस सी नर्सिंग या टॅबखाली घेणार आहोत. त्याचबरोबर श्री छत्रपती अकॅडमीचं B S C nursing information booklet म्हणजे दोन हजार तेवीसला ज्या प्रकारे बी एस सी नर्सिंगचं एक्झाम झालेली आहे, सिलेबस झालेला आहे, त्याचप्रकारे राऊंड कशा प्रकारे झालेले आहेत याविषयी माहिती देणारं श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं बी एस सी नर्सिंगची माहिती पुस्तिका आम्ही विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेली होती. ती माहिती पुस्तिकेची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहे. जे विद्यार्थी बी एस सी नर्सिंग दोन हजार चोवीसची तयारी करत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी ही अत्यंत उपयुक्त माहिती पुस्तिका आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्रभरातील संपूर्ण बी एस सी नर्सिंग कॉलेजची लिस्टसुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये भेटेल, त्याचबरोबर त्यांचं फी स्ट्रक्चरसुद्धा त्यामध्ये पाहायला भेटतील. त्याचबरोबर बी एस सी नर्सिंगची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती कशा प्रकारे किती फेजमध्ये होते याही विषयीचं तुम्हाला ओव्हरलुकिंग त्या माहिती पुस्तिकेमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं दोन हजार चोवीसची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी ही माहिती पुस्तिका घ्यायला हरकत नाही. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईल, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही बी एस सी नर्सिंगची ही आमची माहिती पुस्तिका घेऊ शकता. त्याचबरोबर श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं ऑनलाईन ॲप्लिकेशनसुद्धा आम्ही लॉन्च केलेलं आहे. ते ॲप्लिकेशन जर तुम्ही डाउनलोड केलेलं नसेल तर ॲप्लिकेशनची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशनसुद्धा डाउनलोड करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये सुद्धा आपण येणाऱ्या काळामध्ये बी एस सी नर्सिंगची एक्झाम होईपर्यंत, त्याचबरोबर बी एस सी नर्सिंगच्या ज्या काही प्रवेश प्रक्रिया आहेत त्या पूर्ण होईपर्यंत बी एस सी नर्सिंगची प्रत्येक टप्प्यावरची माहिती काउन्सिलिंग प्रक्रियेची असेल किंवा एक्झामच्या पूर्वीच्या तयारीची असेल त्या प्रत्येक टप्प्यावरची माहिती, त्याचबरोबर सी ई टी सेलच्या ज्या काही इन्फॉर्मेशन नोट्स असतील किंवा नोटीस येणार असतील त्यासुद्धा तुम्हाला एकाच ॲपमध्ये एकाच प्लॅटफॉर्मवर मिळणार आहेत. त्यामुळे दोन हजार चोवीस बी एस सी नर्सिंगची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी हे ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करायला हरकत नाही. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना बी एस सी नर्सिंगची माहिती पुस्तिका हवी आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली गेलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही बी एस सी नर्सिंगची माहिती पुस्तिका मिळवू शकता. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण गव्हर्नमेंट कॉलेज, त्याचबरोबर प्रायव्हेट कॉलेज, त्यांचे कट ऑफ, त्याचबरोबर त्यांची किती फीस आहे त्याबद्दलसुद्धा माहिती घेणार आहोत. बी एस सी नर्सिंगच्या एक्झाम पॅटर्नबद्दल, एक्झाममध्ये जास्तीत जास्त स्कोअर कसा करता येईल याही विषयी माहिती घेणार आहोत. आता मागच्या वर्षी जे काही बी एस सी नर्सिंगची एक्झाम झालेली होती सी ई टी सेलची, तर आपल्याच अकॅडमीचा विद्यार्थी रुपेश हा महाराष्ट्रामध्ये पहिला होता, स्टेट मेरिट लिस्ट त्याची एक होती. तर त्याचंसुद्धा मार्गदर्शन जर तुम्हाला उपलब्ध करून देता आलं तर आम्ही तशाही प्रकारचा प्रयत्न तुम्हाला या ठिकाणी करणार आहोत. जे विद्यार्थी आणि पालक आमच्या चॅनलवर नवीन असतील अशा विद्यार्थी आणि पालकांनी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बी एस सी नर्सिंगची माहिती पुस्तिका, त्याचबरोबर श्री छत्रपती अकॅडमीचे ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुर्तास आपण या ठिकाणी इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.